तर सर्वप्रथम नमस्कार, राम राम आणि कशा आहात सर्वे?
आणि आपला नेहमीचा प्रश्न हसायलाच पाहिजे आणि व्हिडिओच्या मधून काहीतरी घ्यायला पण पाहिजे, कारण आम्ही व्यर्थ
हसताय ना आणि हसायलाच पाहिजे. तर मित्रांनो काहीच बोलत नाही बरं का.
हा
तर मित्रांनो मध्ये आपल्या गाईचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल सर्वांचे भरपूर काही प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. तर त्या सर्व प्रश्नांची मला उत्तरं देणं गरजेचं आहे, कारण आम्ही जे काही टाकतो ते तुमच्यासाठी त्या व्हिडिओमधून टाकतो. तर मित्रांनो तो व्हिडिओ सर्वप्रथम ह्याच्यासाठी टाकलेला की जनजागृतीसाठी व्हिडिओ टाकलेला की माणसाची कुठपर्यंत नीच बुद्धी किंवा नीच पातळी किंवा इतकी नीच लोक असू शकतात ह्या जगामध्ये, हा हे असू शकतात ह्या ज्या हे दाखवण्यासाठी किंवा तुमच्याकडे जनावर असेल तर तुम्ही काळजी घ्या, ह्याच्यामुळे तो व्हिडिओ टाकलेला हा व्हिडिओचा मुख्य हेतू होता.
किती किती खालच्या पातळीला लोक उतरले या जगात.
दुसरी गोष्ट महाराज तुमच्यासाठी प्रश्न आहे. सर्वप्रथम प्रश्न हा आहे की नक्की तुमच्या गाईला काय झालं?
तर मित्रांनो आपल्या राणीला झाली होती विषबाधा.
बर, विषबाधा झालती.
विषबाधा झाली होती, पण असं म्हणू शकत नाही की वैरणीतून किंवा काही करण्यातून,
हा भरपूर जणांच्या कमेंट आल्या की वैरणी कोणी कशाला विष घालेल, वैरणीतूनच विष गेलेला असेल, मुख्य प्राण्यांना कोण त्रास देत नाही किंवा गवतावरून आळीवरनं गेला असेल.
तर असं नसतं मित्रांनो. सर्वात पहिली गोष्ट की गवतावरून आळी जाणं. तर मित्रांनो आपल्या रानातून आणलेलं गवत असतं, त्या गवतावर आळ्या असतात, मला ही मान्य आहे.
हो ओके.
पण गाय काय आता एक वर्ष झालं का आमच्यापाशी आहे, दहा वर्ष झालं पूर्ण हे मेकअप की गाय आमच्यापाशी होती आणि तिने एकटीनेच वैरण नाही खाल्ली, सर्वांनी वैरण खाल्ली.
हा हा हा
शेरड झाला, आपला शंभू झाला आणि राणी झाली.
बर
राणीने पण वैरण खाल्ली होती. आणि गायच्या पोटात आळी गेली, समजा गेलीच नाही म्हणता म्हणता जरी गेली तरी गाईचं पोट फुगतं, दोन तीन दिवस गाई चारा खात नाही, बरं ठीक आहे, जिभेला काटे येतात, बस एवढं पर्यंत होतं, बाकी काही होत नाही.
हा
विषबाधा होण्याचा संबंधच येत नाही.
तुम्हाला गाईचा व्हिडिओ दाखवते. गाईचं रक्त जेव्हा डॉक्टरने सुई मारली तेव्हा गाईच्या पूर्ण अंगातून असं घट्ट घट्ट रक्त काळं भंगार झालेलं.
काळं रक्त होतं म्हणजे
मग आणि डॉक्टरने काय सांगितलं, पहिल्यापासून स्टोरी सांगा महाराज, काय झालं गाईचं, कुठून आपल्याला कधी कळलं की विषबाधा झाली, तोपर्यंत वेळ निघून गेला, सगळं सांगा.
डॉक्टर ना. कसं झालं मित्रांनो, स्टार्टिंग झाली होती, आजोबा वारलेले आमचे, तिथून स्टार्टिंग झाली.
सर्वप्रथम आजोबा वारले. हम्म
आम्ही गेलो आजोबांना म्हणजे रात्री साडेतीन वाजता, आता म्हणल्यावर निधन झाले म्हणल्यावर कोणी लवकरच जाणार मित्रांनो.
बरं.
आम्ही गेलो रात्री साडेतीन वाजता गेलो तिकडे.
हा
गाय आपली राणी होती इथेच.
हम्म
मग कुणाच्या मनात कशाला येते की गाय आहे म्हटल्यावर कोणी विचार करते की गायला कशाला कोण काय करते, हा म्हणून बांधली आणि गेलो मित्रांनो.
गाय म्हणजे माय.
मग माझी आई वगैरे तिकडेच होती, मी इन रिपोर्टर आलो इकडे.
बर बर
आलो मित्रांनो, आल्या आल्या गाय बसलेलीच होती. म्हटलं का बसलेली असेल म्हणून का तिला नंतर ना एक बारा एक वाजता वैरण टाकली मित्रांनो.
हम्म हम्म
वैरण काही खाल्ली नाही तिने, बरं म्हणलं मग तहान येजली असेल म्हणून पाणी पाजलं, पाणी पण पिणं मित्रांनो.
हम्म
मग ठीक आहे म्हणलं, तरी पण मी बांधून ठेवली, म्हणलं कोणीतरी दाखवलं असेल पाणी, तरी पण राहिलं ते पण राहिलं.
हम्म
रात्री तिच्या समोर एवढी वैरण होती तरी रात्र झाली तरी गायीने काही घास खाल्ला नाही.
हम्म
आम्हाला काय वाटलं जिभेला काटे आले असते.
मग सगळं त्याच्यात बघा, भाकरीतून आम्ही तिला गोळ्या वगैरे औषध दिलेले,
तिला वाटलं, आम्हाला वाटलं बा तिच्या जिभेला काटे आले असतील मित्रांनो.
हम्म.
लोणचं फिरवलं, कुठे चप्पल फिरवली, खुरपं फिरवलं, समज केलं, तरी पण काय काय खायचं नावच घेना.
हम्म.
मग बोलावला गावातला डॉक्टर.
हम्म.
गावातला डॉक्टर बोलावला, त्यानं काय सांगितलं की काय नाही, नॉर्मल ताप आली म्हणून काय नाही, बरी होईल दोन दिवसात. ठीक आहे बरं.
खरकूत खरकूत.
खर पहिला डॉक्टर तसं सांगितलं, ठीक आहे.
हम्म.
पण नंतर ना मित्रांनो त्याने पण काही कमी झालं ना, काय काय खायना. दुसरा डॉक्टर बोलावला गावातला.
हम्म.
त्या दुसऱ्या डॉक्टरने सांगितलं डेंग्यू झाला म्हणून गायला दोन सलाईन लावली, दोन इंजेक्शन दिली, ठीक आहे चालतंय.
हम्म.
त्याच्यानंतर ना पण काय काय खायला पिणं मित्रांनो आहे अशीच गाय, काय सुधारणाच नाही. तर मग तो गावातला डॉक्टर रोज यायचा, रोज सलाईन लावायचा. आठ दिवस झाले रोजच गायला, रोज सलाईन.
रोज आठ दिवस गाय सलाईनवर होती, दोन दोन सलाईन.
मग शेवटी माझ्या भावाने गायला नेली बार्शीला.
हम्म.
जेव्हा बार्शीत नेली तेव्हा कळालं की गायला झाली विष बाधा, कोणीतरी विष चारलं आणि आणि विष एवढं फैललं मित्रांनो की किडनीपर्यंत गेलं म्हणून.
म्हणजे आणि विष किडनी पर्यंत गेलं. हम्म.
पण गाय मरचा मरत होती, पण गावातला जो डॉक्टर होता त्याने भारी भारी औषधे दिली म्हणून तोपर्यंत जगली. बरं ठीक आहे, ते पण मान्य झालं. मग गाय जेव्हा घरी आणली का मित्रांनो, डॉक्टरने सांगितलं दोन दिवस सिरियस आहेत, दोन दिवस भरपूर काळजी घ्या, गाय चांगली होती म्हणून. आम्ही काळजी घेतली मित्रांनो, हातावरच्या फोडासारखं जपली गायला, थोडं पण आम्ही हलगर्जीपणा केला नाही, गायला व्यवस्थित सगळे सांभाळले,
ती पेंड वगैरे मिक्सर मध्ये घालून कुठून त्या बॉटलनी पाजले, सगळे व्हिडिओ याच्यामध्ये बघा तुम्ही.
गायला पाजत होतो कारण अवसान राहावं म्हणून, अवसान राहावं म्हणून तर सर्व केलं मित्रांनो.
हा. हम्म. शेवट पैशाला पण बघितलं नाही मित्रांनो, होईल तेवढं.
पैशाला पण तेवढ्यातून पण गायला बरं वाटलं नाही मित्रांनो.
हा.
सोलापूर ते उपळाईपर्यंत सगळे डॉक्टर बोलवले, सोलापूर पासून डॉक्टर बोलवले. सतरा हजार खर्च केला गायला, आम्ही नाही म्हणत नाही. आणि सांगू पण नाही, कारण गायच्या दयाने आम्हाला सतरा पेक्षा जास्त भेटलेले. एवढं पण काय बोलते त्याला, गायच्या उपकार आमच्यावर लय आहेत, त्या पैशाचं मोल त्याच्यात केलं नाही जात.
आणि आता हा तर हा.
तर तरी सुद्धा मित्रांनो आम्ही सोलापूरपासून बोलवले बरं का डॉक्टर, तरी पण गायचं काही झालं नाही.
हम्म.
आणि शेवटचा दिवस मित्रांनो जेव्हा उगवला, गाय रात्रीच्याला एवढी नर्वस झाली मित्रांनो, एवढी नर्वस झाली विचारू नका. आपण म्हणतो जनावर आहे ते, त्याला काय कळतं, कळत नाही असं नसतं मित्रांनो. ज्यावेळेस गाय मरायची होती का त्यावेळेस गायनं पाच पाच मिनिटं प्रत्येकाच्या गळ्यात गळ घालून राय गाय रडली मित्रांनो, प्रत्येकाच्या गळ्यात गळ घालून गाय रडली. ज्या व्यक्तीला माझी चुलतीला जेव्हा माझी गाय आणली, आमची गाय आणली का तेव्हापासून कधी माझ्या चुलतीने तिला हात पण लावला नव्हता, पण ये जा होती बरं का, तिच्या तिला सहवास होता. माझ्या चुलतीच्या सुद्धा गाय गळ्यात पडून रडली मित्रांनो. जेव्हा रडली प्रत्येकाच्या गळ्यात पाच पाच मिनिटं राहिली गाय, आणि नंतर थोडीशी मागं सरकली, ठसकली की रक्ताच्या गाठी पडल्या. लगेच माझ्या आईनं एवढी घाबरली की डॉक्टरला फोन केला. डॉक्टरांनी सांगितलं लिव्हर फुटला, गाय जगणं अशक्य. आणि जेव्हा हे कळालं ना, माझ्या आईला अक्षरशः सहा सलाईन लावली मित्र, ती सहा माझ्या एवढी रुकण्यात पडली. म्हणजे एवढं मित्र.
म्हणजे आलं ना गवताचं गटुडं घेऊन की लेकरं कशी आई आई खायला दे खायला दे, तसं ती गाय वरडायची, वासरू वरडायची, शेरड म्हणजे मालकीन बाई आले की विषय संप.
मित्रांनो सांभाळायला ना लहानपणापासून, म्हणजे ते जेवढं एवढं लहान होतं ना, कारवड होतं तेव्हापासून सांभाळायला तिची तीन वेत झाली मित्रांनो. एवढा जीव लावलेला विचार करा, असं हातात नाही एकदम जाणं म्हणजे अशक्य गोष्ट आहे मित्रांनो. खरं सांगायचं का,
आमचे वडील पण सारखं बिस्किट आणून खाऊ घालायचे गायला, येता जाता अंगावरनं हात सगळं म्हणजे हा.
वडिलांनी पण खूप केलं. माझी पेंड असायची आमच्या गायला, आमच्या गायला खायला पियला काही कमी नव्हतं मित्रांनो, फक्त लय चांगला होता.
पण खरी हा पण गाईचा पायगुण आमच्यासाठी का चांगला होता हे पण सांगा महाराज.
कारण हे बघा मित्रांनो, परिस्थिती कुठनं सुरू झाली आमची, जेव्हा गाय आणली का काही नव्हतं मित्रांनो.
हा हा
हे जे मागं दिसतं का ह्यातलं काही नव्हतं. जे गाड्या वगैरे तुम्हाला काही दिसतात का, काही नव्हतं. एक गाडी होती बघा, अं एकोणपन्नास सव्वीस, ती एक गाडी होती, एकोणपन्नास सव्वीस नावाची एक गाडी होती, म्हणजे ती नंबरची ती एक गाडी होती मित्रांनो.
पल्सर. हा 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 हम्म.
आणि पत्र्याचा शेड होता बघा, आणि समोर असा कोटा गेलेला होता, आपल्या तुराट असतात का त्याने, तिथून सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
हम्म. हम्म. खरी लक्ष्मी होती आमची.
आणि जेव्हा गाय आली तेव्हापासून इथपर्यंत आता जेवढी आमच्याकडे संपत्ती आहे ना मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर ना, खरं खरं सांगायचं म्हटलं ना मौज असं सांगायचं आहे मित्रांनो.
मोजायला गडी कमी पडत्या
एवढी संपत्ती म्हणजे आम्हाला त्या गायीमुळे मिळाली आहे.
गायीमुळे.
एवढं तिनं तिनं एवढं आम्हाला सहभागी केलं मित्रांनो, तिचा पायगुणच लय चांगला होता. आणि त्याच्यामुळे माझ्या वडिलांना पण खूप वाईट वाटत होतं. माझ्या आईला तर अक्षरशः आजारी पडली मित्रांनो. आणि त्या त्याच कारणामुळे नाही बरं का मित्रांनो, की लक्ष्मी होती ह्याचे एक कारण नाही, दुसरं कारण असं होतं मित्रांनो की आमचा जीव जीव त्या गाईत लय अडकलेला होता मित्रांनो.
हा, त्याच्यामुळे ती आमची लक्ष्मी होती. आणि आता विष कोणी घातलं हे पण सांगा.
हा आता विष कोणी घातलं तर मित्रांनो कसं असतं आता ते सांगायचं तर नसत.
हा, हे काय आता सांगू शकत नाही. असतात बावकी बिवकी जळक बिळक असतात, पण ज्यांनी घातलं त्याला हे बघा, आम्ही गाईचा सांभाळ केला लास्ट पर्यंत, आम्ही जीव तोडून मेहनत केली, गाय वाचली नाही.
हा, आणि गायची सांभाळ केली आणि
हे आमचं आमच्यापाशी कर्म, तुमचं तुमच्यापाशी. जी पण कुणी घातलंय समजा इथले सगळेजण व्हिडिओ बघतात आमचे, घालेल त्याला ती देव बघून घेईल, कारण ते तीस कोटी देव असतात गाईच्या पोटामध्ये.
बघून. आणि खरं सांगा मित्रांनो, आठ पंधरा दिवस गाय तळमळली.
हम्म.
एक दिवस न अन्नाचं खाता तुम्ही राहून दाखवा, गाय पंधरा दिवस उपाशी होती.
हा, मग तिचा तर तळाट
जो तळतळात किती लागला याचा विचार करा मी. आणि गाय नुसती शांत नव्हती मित्रांनो, चोवीस तास गायच्या पाण्यात डोळ्यातून पाणी होतं मित्रांनो.
तुम्ही व्हिडिओ बघा, सगळे व्हिडिओ या व्हिडिओ मध्ये टाकलेले, तुम्ही सगळं बघा मित्रांनो.
गाय लय रडलेली आहे,
मला फक्त एवढंच सांगणं आहे, जी कोणी करणार आहे त्याला सांगणं आहे की बाबा तू हे चुकीचं केलं.
प्रत्येक ह्याच्यात गाय रडलेली आहे की तू बरोबर नाहीच केलं,
मान आज बघा हो का माऊली, हा परवडलं असतं,
हाताला धरून भांडला असता तरी परवडला असता मित्र. पण कसं असतं ना, मुक्या जनावराला त्रास देऊन तुला काहीच नाही, तो काही साध्य केलेलं नाही.
बोलता येत नाही त्याला,
काय केलं फक्त गाय आमच्यापासून लांब गेली, पण तिचा जीव तर अजून आमच्यापाशीच आहे ना.
बस. तिचे पुण्य आहे ना, आम्ही तिच्या हा आमच्याच दारात मिली, आज आमच्या शेतामध्ये तिला पुरलं काही नाही, तो आमचं केलं.
अरे आमच्या दारात मिली ती, तिचा पायगुण आमच्याच दारात आहे. उलट हितली तिथे गेली म्हणता येईल आम्हाला.
हम्म.
फक्त दुःख ह्या गोष्टीचं वाटतंय की बघा माणूस किती,
आणि आम्ही काय आम्हाला तिच्या दयाने आम्हाला काहीही कमी झालेलं नाही मित्र.
आणि ह्या गोष्टीचं दुःख आहे की तिच्या म्हणजे माणसाची बुद्धी बघा, लोक माणसाच्या जीवावर उठलेत, पण मला वाटलं नव्हतं की जनावरांनी त्यांचं काही वाकडं केलं असेल किंवा जनावरांना अशी मारतेनी किंवा विष घालतेनी. म्हणायची पहिली लोक की करते ती लोक अशी, पण आज मी बघितलं जेव्हा माझ्या घरात झालं तेव्हा कळलं की बाबा हा बाबा अशी बी लोक आहेत.
हा
खरंच माणूसा इतकी नीच जाती कुणची नाही हे मला कळलं मित्रांनो.
ते रिपोर्टर
डोळ्यातलं अक्षरशः पाणी थांबत नव्हतं. गाईला असं कोणी केलं, कोणामुळे तरी ही गाय मिली का स्वतः मिली असती ना तेवढं काय वाटलं नसतं, पण कोणीतरी तिला विष घातलं.
पण मरण्यासारखी गाय होती का मित्रांनो? तुम्ही व्हिडिओत पण बघा, गाय मरण्यासारखी होती का? आत्ता तर त्याला बाळ झालेलं आहे मित्रांनो, आत्ता. आणि तिच्या हलगर्जीपणा काही नव्हता बरं का.
आणि त्या बाळाचं सुद्धा तळतळत आहे मित्रांनो, त्याची तब्येत बघा कशी झाली आहे. ती दूध पित वासरू होतं ते.
दूध पित होत ते, पित वासरू होतं. अहो असं नसतं मित्रांनो.
आज
मी माझ्या रिपोर्टर ती गाणं माझ्या डोळ्यासमोर यायला लागले, देख तेरे संसार की हालत क्या हो गए भगवान, कितना बदल गया इंसान.
कितना बदल गया इंसान, किती नीच झाला इंसान, बदलला नाही नालायक झालाय, नालायक. ह्यांना जी कोणी असं केलं ना अक्षरशः इतकं घाण तोंडात येतं. पण जाऊ द्या, विषय सोडू द्या.
जर माणसाला विष घातला असता ना,
तुझे कर्म तुझ्यासोबत, आमच्या आमच्या सोबत, विषय संपला.
माणसाला विष घातला असतं तर मित्रांनो त्याला सांगितलं असतं की आई माझ्या पोटात दुखतंय बघ, हिथं असं असं व्हायला लागलंय, मला दवाखान्यात घेऊन चल. दवाखान्यात गेला असतं त्याला डॉक्टरला पण कळलं असतं त्याच्या सांगण्यावर की बाबा विषबाधा झाली. बिचाऱ्याला काय करणार होतं, काय सांगणार होती ती, बोलता येत होतं का तिला? काहीही होत नव्हतं मित्रांनो. गाय फक्त रडत होती मित्रांनो, फक्त आणि फक्त रडत होती. आम्ही पण केले नाही तसं नाही प्रयत्न. अक्षरशः सांगताना डोळ्यातून पाणी येतं मित्रांनो. गायची अवस्था इतकी वाईट होती ना मित्रांनो. मी तर खरं सांगा मित्रांनो, तिला त्याच्यातून सुटका भेटली ना तेच माझ्यासाठी खूप जास्त चांगलं झालं बघा. अक्षरशः ते डोळ्यातलं पाणी थांबत नव्हतं.
लई त्रास होतो गाईला. जाऊ द्या मित्रांनो, असो ज्याचे कर्म त्याच्यासोबत, आमच्या आमच्या सोबत. बस फक्त तुमच्या उ- प्रश्नाची उत्तरं मिळेल का नाही हे नक्की सांगा.
आणि मित्रांनो असं समजू नका की आम्ही गाईला काही मतलब का काही कमी केली म्हणून. तुम्हाला खरं सांगायचं मित्रांनो, अजून पण बघा गाईच्या औषधाच्या बाटल्या तिथंच आहे. दा आम्ही सर्व प्रयत्न केले होते मित्रांनो, केले नाहीत असे नाही. खरं सांग तुम्हाला जेवढं दुःख वाटतंय का, आम्ही तर हाताच्या फोडासारखं जपलो होतं, आम्हाला किती वाटत असेल याचा विचार करा.
असं मित्रांनो हा, आणि अजून काय तुमचे प्रश्न राहिले असेल तर सांगा, नक्की मी प्रश्नांची उत्तरं द्यायलाही करेल.
असं काही कमेंट करताना जरा विचार करून करा, त्याची उत्तर देऊ.
आणि महाराज माझ्यासोबत नसतात तर मी एकटे व्हिडिओमध्ये दिसत असेल तर वाईट वाटून घेऊ नका. अं, मला सपोर्ट करा, मला पुढे न्या.
रामकृष्ण.
बरोबर.
आणि आपल्या रिपोर्टरला पण खूप सपोर्ट करा. आणि असं काय नाही की मी नसते व्हिडिओमध्ये, म्हणजे आपले रिपोर्टर सारखं गावाला येतात, मी कधी कधी मुंबईला जाते, त्यामुळे आम्ही एकत्र असतो. फक्त एवढं आहे की एखादा व्हिडिओ जर एकटीचा आला तर अरे काय असं काय करताय, रिपोर्टर आहे भाऊ, कशाची कमी नाही पडत.
<laughs> ओके चला मित्रांनो, रामकृष्ण हरी.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, सपोर्ट असाच ठेवा मित्रांनो, आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.
रिपोर्टर मध्येच बोलतायत म्हणते रे जनता.
<laughs>
बरं चला मित्रांनो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी मित्रांनो.
इत- आशा करतो की तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटले असतील.
आणि थोडस ज्ञान पण आलं असेल याच्या. आता कमेंट मध्ये व्हिडिओ पडतील की तुमचं घरचं दुःख आहे, आम्ही ह्याच्यातनं काय घ्यावं. तर मित्रांनो ह्याच्यातून हे घ्या की कधीही कोणाचं वाईट केल्याने आपलं चांगलं होत नाही.
होत नाही, कधीच होत नाही. जय श्री महाकाल.